आता मी आणि आर्यन आलो घरी. मग आर्यनला पण, तो पण आजारी आहे आणि त्याला पण तिथं घेऊन राहणं म्हणजे ते चुकीचं आहे. आधीच तो आजारी आणि मग तिथं कसं ते देतातच आपल्याला एक खाट. ना हातरायला होतं, ना पांघराय होतं, ना खायला होतं, ना काहीच नाही. मग तिथं काही विकतच आणून खावं लागत होतं. मग पूजालाच आम्ही म्हटलं की मी म्हटलं त्याला, मी आर्यनला सोडतो घरी आणि काहीतरी डबा बनवून आणतो. ती माझी बहीण आहे ना एक, येती जाती बघा सारखं, ती डबा करून पण देत असते ना मला, असं अशा वेळी ती उपयोगी पडते माझ्या. मग असं म्हणलं, लय भिजलो आम्ही, असा पाऊस सुरू झाला. आर्यन आणि मी दोघं पण आमचे कपडे काढून टाकले तिथं. कपडे बघू जरा, थंडी वाजायली तुला. लय भिजलो आम्ही. टॉवेल ना हे डोकं पुस बरं, तिथला टॉवेल घे. आताच कपडे चेंज केलं आणि म्हशीचं दूध काढलं आणि पूजाला फोन केला. मग ती काय म्हणते की तुम्ही नका येऊ आता इकडं. मी म्हणलं, बाबा पण बोलायला लागले, एकटीला कसं दवाखान्यात सोडायचं, तू जा म्हणत होते. तर तीनच म्हणली, नका येऊ, मी काय एकटी आहे का दवाखान्यात, किती तर लोक आहेत आजूबाजूला. आणि ती शेजारची एक मावशी आहे, ती आपल्या गावा शेजारचीच आहे. मग ते मावशी पण म्हणल्या मी हाय फोनमध्ये, त्या पण बोलल्या की मी हाय, काळजी नको करू आणि तू नको येऊ. मग ह्यो पण आजारी आहे आता, ह्याला काही तर आपण जेवण वगैरे मी बनवतो आता माझ्या हातानंच. मग त्याला जीव घालतो आणि औषध गोळ्या देतो. ताईकडं पण नाही जाणार मी, कारण पावसाचा असं आहे, ताईकडं पण नाही. ती पोरीला पाठवले कीर्तीला, तरी पण त्या बहिणीनं, त्या कीर्तीची आई पण ती पण म्हणली की भाकर वगैरे भाजी ती बाबांसाठी आणि रोहनसाठी घेऊन येणार होत्या म्हणा. मग हिला मी म्हणलं नको आणूस, कारण आता मी आलोय, मी बनवतो काय ना काय फट म्हणजे भाकऱ्या पडल्यात, भाजी बनवतो आणि जर वाटलंच तर भात बनवू मग थोडाफार. आणि रोहन मग आम्ही जर आलो नसतो तर याचं तोंड सुकल्याला सरळ सारखाच फोन करायचा, पप्पा व्हिडिओ कॉल करून दाखवा. बघा काय म्हणताय, तू जर नाही आला असता तर दाजीसोबत मी सकाळी येणारच होतो. इथला तो आमचा जावई तो येणार होता मग तिकडं धाराशिवला, तर त्याच्यासोबत आलो असतो असं म्हणतोय. कीर्ती थांब, आपण बनवू जेवण, जेवूनच जातो आता. आल्यासारखी तूच जेवून जा उलट, पटकन बनवू काय तर. आणि मला पण कामं होती, विचार केला म्हशीचं धार आहे तर सोडा दुधाचं.
भाकरी आहे की?
भाकरी आहे, तू जरा दम बोलू नको. मग दूध नाही काढलं असतं तरी पण चाललं असतं, त्या गणूला आपण पाजलं असतं. गणूला बांध, पळ, त्या म्हशीला त्रास देते, पळ पळ पळ.
तर फोन मत येतो पण.
मग आता त्याला दूध पाजायचं नाही का, सोडायचं नाही? पळ. आर्यनला पण ऍडमिट केलेलं, पर आर्यन तिथं टकाटक चालला ना, तर त्यांना वाटलं हाय बरा म्हणून दिली त्याला, नको म्हणायला लागले. आणि बरं झालं नाही झालं. इथं आला का रे तू? इथं कधी येणार? इथं लवकर या.
वर्षभर.
तिसरीत आला तर इथं आलाय, सातवी आठवी पर्यंत येईल की इथं मग. हा कुठं येतोय इथं, त्याची हाईट आहे ना.
कीर्ती जर थोडी बारकी असली असती ना, मग मी आर्यनलाच घेतलं असतं कीर्तीला. पण ती कसं आहे, ती वयानं आर्यनपेक्षा 2 वर्षानं मोठी आहे. तरी बघू, नशिबात जर त्यांचं काही लिहिलं असेल पुढं चालून, काय होत नाही. बारकी न मोठी. आताच नाही बोलत, नाही तर म्हणचाल तुझा बालविवाह केला तसाच करायला काय. पण आपली सोन्यासारखी पोरगी दुसरीकडे देण्यापेक्षा आपल्याच घरात आली असते असं वाटतंय ना. मामाच्या घरी लगेच तिला पण मामापाशी चांगलंच वाटलं असतं. पर बघू पुढच्या पुढं, ते काय आताच्या गोष्टी नाहीत. पण असा आला एक विचार माझ्या डोक्यात म्हणून सांगितलं. कारण त्यांना माहीत आहे ना मी घरी नाही, दवाखान्यात आहे, तर ती तिथून आली. कारण इथलं कोण बघणार आहे ना माझ्या लेकराला म्हणा ना माझ्या बापाला म्हणा, इथलं कोण कोणाला <laughs> एक आपली पळी भाजीचं काय आपण निंदा नाही ना किंवा माहिती नाही त्यांची. मग इथं त्यांची कुठं फजिती करावी म्हणून मी आलोय. मग पूजाला मी येताना 50 रुपये देऊन आलतो. मग बाकीच्या सगळ्या गोष्टी तिच्याकडे मी पहिलंच आणून ठेवलेलं आहे. तिथं तिला लागणारच कशाला आहे पैसे, आता सध्याला काहीच रुपये लागणार नाही. तिला म्हणलं तिथं पण तू जेव. अजून तिला सफरचंद पण होते, मी पहिलंच आणलेलं त्रिशासाठी, आणि केळी पण होती एक डझनभर. म्हणलं हे हे पण आहे, प्लस हे 50 रुपये राहू दे तुझ्याकडं, जर वाटलंच तुला काही खाऊच वाटलं त्रिशाला घेऊन जा सोबतीला, तिथं पुरी भाजी भेटते, हा खालीच हॉटेल आहे, तिथं तू खाऊन ये, असं तिला मी बोललेलो. की इकडं पाऊस सुरू झाला तरच्या गोष्टी होत्या आणि तेच झालं, आम्ही धाराशिव सोडला आणि पाऊस सुरू झाला. मग त्यामुळं आता परत काय नाही जाणार मी. सकाळी काय करेन मी स्वतःच मीच माझे मी चपात्या बनवेल. मला नको वाटतंय उगाच त्रास द्यायला दुसऱ्याला, पण बहीण करून देते असं काय नाही की ती नाही देत, पण उगं नको वाटतंय मला. कसं वाटतंय आपलं टेन्शन दुसऱ्याला कशाला द्यावं असं वाटतंय. मग सकाळी मग चार चौघात खाण्यालायकीची चपाती बनवेल मी, बघा त्याचा व्हिडिओ पण काढेल. मला बरं वाटायलंय खरं. का बरं वाटायलंय माहिती आहे का? त्रिशा माझ्यासमोर पहिलं तिनं अर्धा सफरचंद खाल्ला होता. परत थोड्या वेळानं मी ज्यावेळेस निघालो ना इकडं, त्याच्या आधी थोडा वेळ तिनं एवढा असा रवा खाल्ला. तिथं रवा देत्यात ना, शिरा, शिरा दिलता, एवढा असा शिरा खाल्ला. परत अर्धा सफरचंद खाल्ला आणि अर्धा केळं खाल्लं. मग म्हणलं आता पोरगी आपली जराशी व्यवस्थित वाटते. आणि तिला तसं काय झालं पण नाही, म्हणजे जुलाब उलटी पण काही झालं नाही. तेव्हा मला जरा गोड जीवाला बरं वाटतंय. तरी पण मला काही रातभर झोप लागणार नाही.
माझं कसं त्रिशावर लय जीव आहे माझं आणि तिचं पण माझ्यावरती. शेजारच्या बाया देखील हादरल्या. मी म्हणलं तुला खायला घेऊन येतो सफरचंद, तर अशी हसली ती जोरात आणि अशी बोलायला लागली, चुरचुर बोलती. तिचा बोलका स्वभाव सगळ्यालाच माहिती आहे तुम्हाला. तर ती अशी चुरूचुरू बोलत होती, सगळे ते बघत होते तिच्या तोंडाकडं. डॉक्टरनी सुद्धा असं म्हणलं की सगळ्यात सिरियस पेशंट इथं हेच बाळ आहे आणि त्याला सलाईनची खूप गरज आहे आणि त्याला सलाईन चढना. ते सिरियस सिरियस म्हणलं की माझं काळीज धडधडच व्हायचं. याला पण एकदमच म्हणलं ना, त्यांनी एक्सरे बघितला आणि ॲडमिट करावं लागतंय ना, इन्फेक्शन झालं आहे असा शब्द वापरला. मग आपण खेड्यापाड्याकडली माणसं, इन्फेक्शन झाला आणि हे झालं, म्हणलो काय झालं पोराच्या छातीत बाबा, फोटो काढलाय, काय त्याला आजार फिजार झाला की काय, नुसतं काळीज माझा धडकन. मी खरं आलो नसतो रोहन तर तू रडला असता ना, खरं सांग बरं. आ कीर्ती तर जेवण घेऊन येणार होती, मग तू खाऊन पिऊन झोपला असता काय बाबांसोबत? सकाळची डाळ खाल्ली असती काय? तीच डाळ सकाळची नाही, कालची आहे ती डाळ.
नाही.
हा, सकाळची आहे का?
हा.
येड्या, मम्मीला विचारू का? तू बनवलास?
मम्मी बनवली.
तू बघितलेला? बनवला असेल. मग मी कुठं तिकडून आलो की असाच पळालो. अक्षरशः पोटात घास नाही ना तिच्या ना आमच्या. काल रात्री पण एवढं जेवण नव्हतं, काल दुपारीच जेवलेलो मी त्यावरच. तू आता तुम्ही सगळ्यांनी मला मदत करू लागायची. पटापट आपण बनवू आणि मस्तपैकी मोकळं होऊ, खाऊ पिऊ, मस्तपैकी TV बघू. हा, मी आर्यन जर आजारी असला असता ना, मी राहिलो असतो तिथंच आणि पूजाला पाठवलं असतं घरी. पण त्रिशाची गोष्ट वेगळी आहे, कारण कसं माझी झोप आहे, असं झोपलो की झोपणारच मी. आणि समजा त्यात हा बारकीशी आहे, ती हात फीत हलवला, ती सुई वगैरे कुठं काय झालं, टेन्शन कुठं घ्यायचं. अशी ती नाही एवढी हे करत, मला झोपेतनं उठलं तरी बोलती. पण म्हणलं अशा वेळेस नको रिस्क, तिथं हातराय पांघराय पण नव्हतं. आणि यो म्हणायला लागला परत मी राहतो पप्पा, मी नाही येणार घरी. म्हणलं बाबा तुला बरं नाही, इथं कुठं झोपशील थंडीचं, चल पहिले घरी. आणि बरं झालं पूजानं एक ब्लँकेट घेतलेला. मी तिरुपतीला गेलो होतो ना आता, तर ब्लँकेट आम्ही तिथं घेतलेला. तर तो ब्लँकेट बरं झालं, म्हणजे बारका ब्लँकेट मी तिरुपतीला गेलो ना तर माझ्यासाठी तो घेतला होता तिथं ट्रेनमध्ये असं पांघरून घेण्यासाठी. तर तो ब्लँकेट होता. आणि हिनं काय केलं, हिच्या मनात आलंच असेल ना की एखाद्या वेळेस ॲडमिट पण करू शकतील किंवा काय माहीत का कसं काय घेतलं मला पण माहीत नाही. तर तेवढं एक होतं सोबतीला. आणि तिनं त्रिशा जुलाब म्हणजे सारखं संडास करत होती, त्यामुळं तिच्या चड्डी पण खूप घेतल्या होत्या. तरी पण तिथून मी हागीज वगैरे आणलं. नंतर म्हणलं हागीजच घालू आपण, कसं कपडेचा तिथं शॉर्टेज असतो.
पण हाय आता जरा बरं, असं बरं तिला बरं वाटायला म्हणजे मला बरं वाटायला असं झालं. आता मी काय करेल, हा व्हिडिओ आता आज सकाळ म्हणजे हा व्हिडिओ कधी, आज वार काय आहे रे, मंगळवार ना, बुधवारच्या पहाटे म्हणजे बुधवारी सकाळी हा व्हिडिओ अपलोड होईल आणि बुधवारीच मी स्वतः आता जेवण बनवेल. आता म्हणजे बुधवारी व्हिडिओ टाकतोय म्हणून आता शब्द वापरतोय. माझ्या हातानं बनवून मी डब्बा घेऊन जाईल आणि तिथं गेल्यानंतर तुम्हाला तिथला एक व्हिडिओ येईलच. मंगळवारच आमच्यासाठी अपशकुन आहे असं वाटायलंय मला. रोहन, तुला मंगळवारचेच लागलेलं ना? हा बघा, त्याला पण मंगळवारचंच लागलेलं. आणि म्हणजे मला कसं आठवतंय, मी फोन केलेलाच की बाबा लेकरासाठी खायला आणा, मी पैसे इथून टाकतो असं एका पोराला सांगत होतो मी, आणि यांचाच फोन आला समोरून, तर माझ्या लक्षात आहे मंगळवार आमच्यासाठी एकदम बेकार दिवस आहे असं मला वाटायलंय. आई अंबाबाईचं वार आहे मंगळवार, पण असं वाटायला लागलंय आज त्रिशाची अशी कंडिशन झाली होती की मला रडावं की वरडून जोरात रडावं का तिथून वरून कुठनं उडी मारून स्वतःला संपून टाकावं, असा टाईम माझ्यावरती होता. पण अशा टायमिंगमध्ये मला कोणी देखील इथल्या आमच्या पाहुण्या रावळ्या कोणाचाही एकांचा फोन आला नाही की बाबा त्रिशा हाय कशी, बरी आहे का आहे ते. आणि असं नाही कोणाला माहीत नाही, पूजानं फोन करून सांगितलेलं पण तरी कोणाचाच फोन आला नाही. बरं जाऊ द्या, तुमच्या सगळ्यांच्या मला कमेंट बघून आनंद होतोय. तुम्ही माझ्यासाठी माझ्या लेकरांसाठी एवढा विचार करताय. बघा इथंच मी जिंकलो, कारण मला माझी ही जे नाते आहेत ना यूट्यूबवरती तयार झालेली ते माझ्यासाठी खूप खास आहेत. आणि का खास आहेत, कारण आजच समजलं का नाही. मागच्या वेळेस तर ते तवाचं सोडून द्या, पण आताचं बघा माहीत असून पण कोणी फोन केला नाही की लेकरं कसे आहेत म्हणून. आणि माझा कल्याणचा दादा, खासच माझा दादा, मला मी कोणता पुण्य केला होता मलाच माहीत नाही की मला असा सोन्यासारखा भाऊ भेटलाय. प्रत्येक 2 तासात माझे लेकरं, तासा तासात माझ्या लेकराचे तब्येतीसाठी फोन करतोय की बाबा नेता कशा आहेत लेकरं, बरं वाटतंय का त्रिशाला, आर्यनला कसं आहे, असं त्याचं सगळं. बघा याला म्हणतात प्रेम आणि याला म्हणतात काळजी. पण या लोकांनी कोणीही फोन केला नाही. जाऊ द्या, तर चला बाय.